नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. मम्मीने बघा, दाखव गं बी मम्मी, कसलं बी? गवताचं.
घासगाव.
घास गवताचे बी आणले आमच्या शेळ्यांना. जरा आता आम्ही वाढवतोय इकडं, थोडं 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 वाढवतोय.
पहिलं टाकलं होतं ते वरती, पण पाणीच नव्हतं.
पहिलं म्हणजे जेव्हा शेळ्या चालू केल्या, म्हणजे वाढायला चालू केलं तेव्हा टाकलं होतं.
नाही नाही, पहिली एक शेळी घेतली होती ना, तेव्हाच लावलं होतं, पण पाणी नव्हतं आपल्याला, ते मेलं.
पण कितीचं ते बी?
550 रुपये. एक वर्षाचं आहे.
अर्धा किलो? अर्धा किलो का?
1 किलो आहे.
1 किलो 550 रुपयाचं 1 किलोचं बी आहे. एक वर्षभर चालणार.
नाही, 6 मासे असतं पण वर्षभर चालतात बोलतात.
तेच आम्ही आता भेंडी सगळी उपटून टाकली आणि वाफुई जरा.
एक वाफोळी भेंडी उपटलेली आहे आणि गवत टाकतोय. अजून इकडची उपटायची आहे, पण यांच्यामध्ये भाजीपाला दुसरा लावायचा आहे. आम्हाला भेंडी नाही आवडत.
ते काय झालं मित्रांनो, भेंड्या जास्त निघत पण नाही आहेत, निघतात त्या पण अर्धे दुसरीच नेत आहेत आणि मग आम्हाला काही जास्त भेटतच नाही.
मरू दे.
मग ते एखाद किलो भेंडी भेटते, मग ती कशी विकायला तरी कशी न्यायची सांगा बरं. म्हणून आम्हीच हे केलं का मरू दे ती भेंडी, आपलं गवत लावून टाकू शेळ्यांना. आता टाकलं का पाणी द्यायचं आहे. वाफोळी नीट केली दोघींनी आम्ही.
फळे पाहिजे नाही.
म्हणजे काय आता आम्हाला शेळ्या वाढवायच्या तर शेळ्यांना निदान पोटभर खायला पाहिजे ना.
एक वाफळी मका लावायची आहे तिकडे गव्हाच्या बाजूला.
तिकडे त्या वावरात ना, इथं थोडं टाक.
मी पहिल्यांदाच टाकते बरं का.
आणि हे आमचं काल काल नाही परवा लावलेलं कांदे
कांदे, त्यांना पण पाणी द्यायचे.
जितवलेत सगळे बऱ्यापैकी. आज त्याला पण परत पाणी द्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडी मेथी टाकली होती, ते मेथीचे दाणे तर वरच दिसत आहेत. हां, आणि एक कमेंट होती का लक्षीला विटॅमिन एचच्या गोळ्या चालू करा.
तब्येत खराब झाली ना तिची आता,
हां, तब्येतीसाठी तिच्या. ठीक आहे मित्रांनो, आम्ही आता आता सध्या तर कामं चालू आहेत.
कामाची गडबड आहे.
हां, जरा मोकळं झालं की मग सरकारी दवाखान्यातनं विचारून आणतो किंवा एखादं टॉनिक वगैरे, कारण खूपच तब्येत तिची खराब झालेली आहे.
आणि आता जरा थोडंसं हिरव्याचा पण प्रॉब्लेम व्हायला लागला आमचा. आणि हिरव्या नाही, नुसतं हिरव्यावर होत्या. आणि आता सुकं कडबा पण आमचा भिजला ना कडबा, मग खाला नाही, मग निम्मा वायाच गेला तो. त्यामुळे जरा थोडीशी खायची आबळच होती त्यांची, नुसतंच हिरवं नुसतंच हिरवं.
आता जरा गवत लावतोय, पाणी बिनी देतो. तुम्ही पण छान छान कमेंट करत जा आणि तुम्ही खरंच खूप मोटिवेशनसारखे आहात सोबत, जेणेकरून माणसाला वाटतं की हां कोणतरी आहे आपल्या पाठी, चालू द्या आपण जसं चाललो आहे तसं.
बरं वाटतं. गवत पातळ टाकतोय का जाड टाकतोय ते पण सांगा.
आता ते व्हिडिओत नसेल दिसत, माझे एवढे कॅमेरा क्वालिटी चांगली नाही. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.